पप्पा, किती झाला, चला ना घरी.
हा. भूक लागली का?
हो.
<laughs> मित्रांनो, आता वाजले रातचे 9 आणि आता झालं आमचं पेरणं.
आता आम्ही चाललो घरी.
पहा, अहो नांद खुळा आहे हो आपला. मी पहिले पण कट्टर शेतकरी होतो आणि आता पण कट्टर शेतकरी हो. तुम्हाला वाटतं बुवा नागे भाऊन हॉटेल टाकली, आता शेतीत काम करतात का नाही? आमचा जीव जाईल पण ते वावरात जाईल, हॉटेल जाणार नाही, वासमात जाणार नाही, कुठं जाणार नाही, वावरात जाईल, वावरात नाही तेव्हा शेती सुटेल आपल्यावर, नाही का हो?
हो.
हे आमचा परिवार चाललो बुवा आता.
चलू आता घरी.
कोण चाललं हो पुरी सारखी अंधारात काय चालली?
चोर तू काले.
चपला आपल्या कुठे आहेत?
चपला सगळ्या चालली.
चप्पल तुटले ना, चिखल घालता ना, चप्पल तुटून गेली माझी चिऊची, तिथं गुंडुलच निसटलं.
आणि तुझी?
मग चांगली.
मग तुटली.
पप्पाची तुटली, पप्पाची आणि तुझी सारखीच झाली.
आणि.